नमस्कार, मी सुनील बळवंत. आत्ताच तुम्ही याडपाट नावाची वेबसिरीज पाहिलीच असेल, कशी वाटली तुम्हाला सांगा बरं पहिलं. त्यातून तुम्हाला काय आवडलं त्यातले, त्यामध्ये तुम्ही माझं पण मला पण त्यात पाहिलेलं असेल. याडपाट ही वेबसिरीज आज जवळपास पाच वर्षे झाले चालू आहे. एक खेड्यातला मुलगा अमोल काळे या नावाचा, की ज्याची A K PRODUCTION ही छोटीशी संस्था आहे खेड्यामध्ये. अमोल काळे खरं तर आम्हाला मुलासारखा आहे. आज तो दिवसभर शेतामध्ये काम करतो आणि जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा अशा वेबसिरीजच्या तो शूटिंग करत असतो. अतिशय म्हणजे गरीब घरातून आलेला ही व्यक्तिमत्व आहे आणि ह्यामध्ये त्यांनी मला हे करण्यासाठी घेतलेलं आहे. मी त्यांनी पाहिले की मी माझ्या आईबाबांसाठी आज मागील पाच वर्ष मोफत गणपती वितरण सोहळा हा कार्यक्रम दरवर्षी आमच्या झरेगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आयोजित करत असतो. आणि त्यात त्यामध्ये पण अमोलचं मला सहकार्य खूप मिळते. खरं तर आईबाबांसाठी आज पाच वर्ष हे कार्यक्रम असताना आई आईबाबा दोन हजार एकोणीस दोन हजार वीसला माझे आईबाबा देवाघरी गेले. त्यानंतरही मी त्यांचं आठवण सतत राहावी आणि त्या आठवणीच्या रूपातून गावाला त्यांचे मोफत गणपतीचा जो त्यांची परंपरा आहे ती पुढे चालू राहावी हा उद्देशासाठी मी कार्यक्रम करतो आहे. याचा उद्देश सांगायचा एकच आहे की आईबाबा हे मी जे नाव घेतोय ना, हे खरं आपले देव येतो. ज्यांना आईबाबा कळले त्यांना कुणालाही मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, चर्च कुठेही जायची गरज नाही, कारण देवच आपल्या घरात आहेत. जर देव घरात असतील तर आपल्याला बाहेर कुठे जायची गरज नाही. ज्याला देव कळले किंवा ज्याला आईबाबा कळले त्याला देव कळले म्हणेल मी, आणि ज्याला देव कळले त्याला आईबाबा कळले, कारण आईबाबा म्हणजे हे देवाचंच रूप आहे. बस मात्र ह्या माध्यमातून मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो, जे जे अशी व्यक्ती अशी आहेत की ज्यांना आज आईबाबा आपल्या घरात आहेत त्यांना तुम्ही देवाच्या रूपात पहा, त्यांचं सांभाळ करा, त्यांचे सुख दुःख हे समजून घ्या आणि त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या आयुष्याच्या सायंकाळी त्यांच्या मनाप्रमाणे जीवन जगू द्या. त्यांचं मन सांभाळा. तुम्ही तर त्यांना औषध उपचार वगैरे करत असालच, पण जे आईबाबाचं मन सांभाळलं म्हणजे त्यांना आजारी होणार नाही. तर माझी ह्या देशातल्या, आपल्या महाराष्ट्रातल्या, जिल्ह्यातल्या, गावातल्या सर्वांनाही विनंती आहे, आपल्या मातापित्यांना देवासमान पूजा आणि त्यांची सेवा करा. बस एवढं जरी केलं ना आपली पुण्यकर्म वाढत जातील. दुसरं सांगायचा उद्देश असा आहे की अमोल काळे, मी जी सुरुवात अगोदर केलेली आहे, अमोल काळे ही व्यक्ती प्रचंड गरिबीतली व्यक्ती आहे. दिवसभर हे कष्ट करतात, शेतातले कष्ट करतात, नंतर शूटिंगचं काम करतात. आर्थिक परिस्थिती अतिशय बिकट आहे सांगण्याचा उद्देश आहे, पण तरी त्यातून त्यांचा हा छंद त्यांनी अतिशय चांगला जोपासला जोपासलेला आहे. आज एकशे चौऱ्याऐंशीवा भाग त्यांचा प्रसिद्ध होतो की जो तो आम्ही तुम्ही आता पाहिलेलाच असेल. पण अशा माध्यमातून तो जर एवढं छान काम करतोय, ग्रामीण भागामध्ये टॅलंट खूप आहे. हे टॅलंट आज मला अमोल काळेंच्या रूपात पाहायला मिळालं. अमोल काळेबद्दल मी एकच वाक्य सांगू शकतो, अमोल काळे म्हणजे उकिरड्यात पडलेलं रत्न आहे. त्या रत्नाला आपण बाहेर काढूया आणि हे बाहेर जर काढायचं असेल ना तर आपण प्रत्येकाने त्यांचा प्रत्येक एपिसोड न विसरता पाहावा. बस एवढीच माझी विनंती आहे. आणि मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे की मी जे बोललो आहे हे तुम्ही रिपीट पाहाल, रिपीट ऐकाल आणि रिपीट रिपीट पाहून ह्याला प्रसिद्धी द्याल. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.